तुमच्याकडे आधार कार्ड असल्यास सरकार देणार मोफत स्कूटी, काय आहे योजना? मित्रांनो, सध्या सोशल मीडियावर आणि काही यूट्यूब चॅनलवर केंद्र सरकारकडून मोफत स्कूटी वाटप आणि सरकारी नोकऱ्यांसाठी नवीन योजना सुरू केल्याची अफवा ह्या भरपूर प्रमाणात पसरवल्या जात आहेत. अपडेट बाबा I9K या यूट्यूब चॅनलने दावा केला होता की आधार कार्ड असलेल्या प्रत्येक पुरुष आणि महिलेला मोफत स्कूटी योजना 2025 मध्ये स्कूटी मिळणार आहे. मात्र PIB fact चेकने हा दावा खोटे असल्याचे स्पष्ट सांगितले आहे. काय आहे दावा? यूट्यूब व्हिडिओत दावा करण्यात आला की आधार कार्ड असलेल्या तरुण तरुणींना केंद्र सरकार मोफत स्कूटी वाटप करणार आहे. मात्र सरकारकडून अशी कोणतीही योजना जाहीर झालेली नाहीये. त्यामुळे नागरिकांना अशा अफवांवर विश्वास ठेवायचा नाही, असे आवाहन PBIने केले आहे. तसेच सोशल मीडियावर संशयास्पद फोटो, व्हिडिओ आणि मेसेज आढळल्यास तो PIB fact check या अधिकृत एक्स हँडलवर पाठवावा, असेही PIBकडून सांगण्यात आले आहे. एक कुटुंब एक नोकरी योजना ही फसवीच? याच यूट्यूब चॅनलने आणखी एक दावा केला होता की एक कुटुंब एक योजना अंतर्गत प्रत्येक कुटुंबातील एक व्यक्ती सरकारी नोकरीसाठी पात्र ठरणार आहे. त्याला दरमहा 48,000 रुपये पगार देण्यात येईल. मात्र.